दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मोखाडा तालुक्यातील धामणशेत गावाजवळील पुलाखालील माती आणि मुरुम अचानक खचल्याने प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला होता. हा रस्ता मोखाड्याकडून कसारा आणि पुढे थेट मुंबईकडे जाणारा महत्त्वाचा दळणवळण मार्ग आहे. या घटनेची माहिती मिळताच मोखाडा police स्टेशनचे police निरीक्षक ढोले यांनी तातडीने सार्वजनिक बांधकाम विभागाला तसेच संबंधित ठेकेदारांना सूचना दिल्या. police निरीक्षक ढोले यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन रस्त्याची पाहणी केली आणि कोणती वाहतूक कोंडी होऊ नये याची काळजी घेतली. त्यांच्या पुढाकाराने आणि तत्परतेने ठेकेदाराकडून तात्काळ काम हाती घेण्यात आले आणि प्रवाशांच्या अडचणी टाळत अतिशय जलद गतीने रस्त्याच्या दुरुस्तीचे काम पूर्ण करण्यात आले. मोखाडा पोलिसांच्या वेळेवर हस्तक्षेपामुळे एक संभाव्य अपघात आणि वाहतूक कोंडी टळली. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.